नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार होतो 2 ऑक्टोंबर रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण सिस्टम्स प्रणाली जर पाहिल्या तर अरबी समुद्राच्या दक्षिण भागाला या भागामध्ये एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती तयार आहे. याचबरोबर या चक्राकार वाऱ्यामधून एक कमी दाबाचे क्षेत्र हे Maharashtra च्या भागापासून विखुरलेल्या स्वरूपात पाहायला मिळत आहे. या चक्राकार परिस्थितीमुळे व कमी दाबाच्या पट्ट्यामुळे Maharashtra तील पश्चिम घाट जो असेल, सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूरचा काही भाग असेल, याचबरोबर परभणी, हिंगोली, बीड या भागामध्ये आज संध्याकाळच्या पावसाची शक्यता. याचबरोबर येणाऱ्या 24 तासामध्ये या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची दाट शक्यता. याचबरोबर परतीच्या मान्सूनचा प्रवास जर पाहिला, अजूनही गुजरातचा उत्तर भाग, राजस्थान याच भागामध्ये सध्या स्थित आहे. मात्र येणाऱ्या 24 तासामध्ये या परतीच्या मान्सूनच्या प्रवासाला गती मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी एक कमी दाब क्षेत्र विकसित होईल. हे कमी दाब क्षेत्रामुळे मात्र Maharashtra मध्ये जास्त त्याचा पावसाचा इम्पॅक्ट पडणार नाही. मात्र पूर्वोत्तर जे राज्य असेल, बिहार, याचबरोबर झारखंड, तसेच पश्चिम बंगाल आणि पूर्वोत्तर राज्य या भागामध्ये या कमी दाबाच्या प्रभावामुळे पावसाची दाट शक्यता आहे. ऑक्टोबर महिन्याचा जर विचार केला तर ऑक्टोबर महिन्यामध्ये संपूर्ण ऑक्टोबर महिन्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता ही राज्याच्या संपूर्ण विभागामध्ये आहे. ऑक्टोंबर ते डिसेंबरपर्यंतचा हवामानाचा अंदाज IMDने फोरकास्ट केलेला आहे, तो आपल्या या चॅनलवरती उद्या सकाळी प्रसारित होणार आहे. त्यामुळे जर आता आपण सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला, कृपया सबस्क्राईब करा. याचबरोबर येणाऱ्या 24 तासाला जर पावसाचा विचार केला, संपूर्ण घाटमाथ्याचा भाग, याचबरोबर paschim Maharashtra चा दक्षिण भाग असेल, तसेच तळ konkanचा भाग असेल आणि Marathwadaचा बहुतांश भागामध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. येणाऱ्या 24 तासाला जर पावसाचा विचार केला, सर्वप्रथम paschim Maharashtra पाहिलं तर अहमदनगर ते अकोला, संगमनेर, नगर, पाथर्डी, शेवगाव, श्रीगोंदा, कर्जत हा दक्षिण भाग असेल. या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात 1 ते 2 ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. अन्यत्र मात्र हवामान स्वच्छ राहणार आहे. याचबरोबर पुण्याचा विचार केला, लोणावळा, खंडाळा, जुन्नर, गौड, याचबरोबर भोर, पुणे शहर असेल या भागामध्ये विजेचा कडकडाट असेल 1 ते 2 ठिकाणी हलक्या मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. तसेच बारामती, दौंड व इंदापूर या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस, मात्र शिरोळ तालुका असेल या भागामध्ये आपल्याला ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. साताऱ्याचा विचार केला तर महाबळेश्वर, कराड, पाटण, सातारा शहर, वाई आणि शिरवळ या भागामध्येही विजेचा कडकडाट 1 ते 2 ठिकाणी मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच दहिवडी, वडूज, फलटण या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा. याचबरोबर सोलापूरचा विचार केला तर माळशिरस, माढा, करमाळा व सांगोल्याचा उत्तर भाग, पंढरपूर हा जो भाग असेल या भागामध्येही स्थानिक ढग निर्माण होणार आहेत. याच भागाबरोबर हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच मंगळवेढा, मोहोळ, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट या भागामध्येही मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. सांगली जिल्ह्याचा विचार केला तर आटपाडी, विटा, खानापूर व कवठेमहांकाळचा काय भाग असेल या भागामध्येही मध्यम स्वरूपाचा पाऊस. जतमधचा विचार केला तर हलक्या स्वरूपाचा पाऊस आणि वाळवा, याचबरोबर मिरज, आष्टा या भागामध्ये ड्राय वेदर राहण्याची शक्यता आहे. शिराळा तालुक्याचा विचार केला तर या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर कोल्हापूरचं जर पाहिलं तर कोल्हापूरचा सर्व पूर्ण घाटमाथ्याचा भाग आहे. शाहूवाडी, पन्हाळा, गगनबावडा या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस, जो पूर्वेकडची काय भाग असेल या भागाने मात्र ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर konkanचा विचार जर केला तर konkanातील रायगडपासून दक्षिणेला म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यामध्ये हलक्या स्वरूपाचा, काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर मुंबई शहर असेल, उपनगर असेल, ठाणे, पनवेल, कल्याण, भिवंडी हा उत्तरेकडील भागामध्ये मात्र पावसाची शक्यता अजिबात नाही. ड्राय वेदर जास्त करून राहणार आहे. गरमीचा त्रास त्या ठिकाणी नागरिकांना होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर Marathwada चा विचार केला तर Marathwada चा जो दक्षिण भाग असेल, बीडचा दक्षिण भाग, धाराशिव संपूर्ण जिल्हा, लातूरचा दक्षिण भाग हा जो भाग असेल या भागामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्मसहित हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र जो लातूरचा उत्तरेकडील भाग असेल, अहमदपूर, उदगीर, नांदेड संपूर्ण जिल्हा, परभणी संपूर्ण जिल्हा, हिंगोली संपूर्ण जिल्हा, जालनाचा उत्तरेकडील भाग या भागामध्ये जर पाहिलं तर ड्राय वेदर शक्यतो राहणार आहे. मात्र स्थानिक ढग निर्माण झाल्यानंतर 1 ते 2 ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. या तसेच छत्रपती संभाजीनगरचं गंगापूर, वैजापूर, याचबरोबर खुलताबाद, पैठण या भागामध्येही मेघगर्जनेसह हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. उत्तरेकडील जे तालुका आहे सिल्लोड, सोयगाव या भागाने मात्र ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. हा जो पाऊस आहे तो दुपारी 2-3 नंतर त्याची प्रक्रिया सुरू म्हणजे ढग तयार होतील, त्याच्यानंतर अंदाजे 5 ते 6च्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. याचबरोबर vidharbha चा जर विचार केला तर vidharbha चा उत्तरेकडला संपूर्ण भाग भंडारा, गोंदिया, Nagpur, वर्धा, चंद्रपूर असेल, यवतमाळ असेल, वाशिम, अकोला, बुलढाणा, अमरावतीचा दक्षिण भाग या भागामध्ये शक्यतो करून ड्राय वेदर राहणार आहे. मात्र 1 ते 2 ठिकाणी स्थानिक ढग निर्माण होतील व यवतमाळ, चंद्रपूर या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. मात्र याचबरोबर अमरावतीचा जर पाहिलं, चिखलदरा, धरणी, अचलपूर उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा. तसेच गडचिरोलीच्या दक्षिण भागाचा विचार केला, चामोर्शी, इटापल्ली, धानोरा हा भाग असेल या भागामध्येही 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. आपण खानदेशचा जर विचार केला तर खानदेशमधील नाशिक जिल्ह्याचा दक्षिण भाग असेल, इगतपूर, सिन्नर या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. तसेच नाशिक, निफाड, चांदवड, नांदगाव हा दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस शक्यता आहे. उत्तरेचे संपूर्ण जे जे तालुका असतील या भागामध्ये ड्राय वेदर राहणार आहे. याचबरोबर धुळे संपूर्ण जिल्हा, जळगाव संपूर्ण जिल्हा या भागामध्ये ही ड्राय वेदर राहणार आहे. मात्र जळगावचा जो उत्तरेकडील भाग असेल, चोपडा, यावल या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा. याचबरोबर धुळ्याचा संपूर्ण जिल्हा तसेच नंदुरबारचा दक्षिण भाग असेल, नवापूर, शहादा आणि नंदुरबार व तळोजाचा दक्षिण भाग या भागामध्ये ही ड्राय वेदर राहण्याची शक्यता आहे. मात्र जो उत्तरेकडील भाग असेल, अक्कलकुवा आणि भडगाव या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. याचबरोबर या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.